Hello all, good morning, welcome back to my channel. मी रुपाली माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर हा व्लॉग आहे संक्रांतीच्या दिवशीचा. तर मी इथे सकाळी सकाळी पूजा करत आहे आणि तुम्हाला दिसेलच पुढे की मी काय काय केलं दिवसभर. तर चलो let's get started. Almost माझी पूजा करून झालेली आहे. तर इथे सकाळचे वाजलेले आहेत 8, 8:15 वाजले असतील आणि मला देवपूजा करून सरांसाठी ब्रेकफास्ट करायचा होता व नंतर माझे क्लासेस पण स्टार्ट होणार होते, त्यामुळे मी जास्त शूट करू शकले नाही. तर गाईज, ही पद्धत जी आहे ती मी फर्स्ट टाईमच फॉलो करत होते. मला सर गाईड करत होते आणि त्याचप्रमाणे मी करत होते. आमच्या लग्नाला तसे 2 वर्ष कंप्लीट होऊन तिसरं वर्ष लागलेलं आहे, पण मी ही पूजा कधी केली नव्हती. ही आता फर्स्ट टाईमच मी करत आहे, कारण आम्ही आमच्या न्यू घरात आलो आहोत म्हणून. तुम्हाला आमच्या न्यू घराचा व्लॉग लवकरच पाहायला मिळेल. इथे माझी पूजा करून झालेली आहे आणि हे मी व्यवस्थित केलं आहे का प्लीज मला कॉमेंट करून सांगा. आम्ही नाश्ता केला, मग माझे क्लासेस स्टार्ट झाले आणि सर गेले ऑफिसला. क्लास झाल्यानंतर मला करायचा होता पोळ्यांचा स्वयंपाक. तर मी जास्त शूट केलेलं नाही आहे, पण जसं आहे तसं तुम्ही बघू शकता, आपलं नॉर्मलीच. पुरणपोळीचा स्वयंपाक हा मला आधी येत नव्हता. लग्नानंतर मग मी सगळं शिकलेले आहे आता आणि त्या गोष्टी आता इझी वाटू लागल्या आहेत व माझ्याच्याने होतात पण त्या करून. पोळ्या कोणाकोणाला खायला आवडतात हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा व तुम्ही पोळी कशाबरोबर खाता, दुधाबरोबर, गुळवणीबरोबर की आमटीबरोबर, हे देखील मला सांगा. तर इथे झालेलं आहे पुरण रेडी आणि आता मी एका हातात मोबाईल धरलेला आहे आणि एका हातात मी शूट करत आहे, त्यामुळे पोळी लाटतानाचा किंवा बरेचसे क्लिप्स आहेत जे मी नाही शूट करू शकले. झालेलं आहे पुरण रेडी. तर आपण त्याच कढईमध्ये करणार आहोत आमटी. तर मी आमटीसाठी घेतलेलं आहे 3 टेबलस्पून ऑइल. त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे जिरी मोहरी व वाटण मी हे टाकलेलं आहे. त्यानंतर टाकलेलं आहे आपले बेसिक जे मसाले असतात ते, आणि हां, खडे मसाले मी ऑलरेडी वाटून घेतले होते. इथे मी टाकते आहे गरम पाणी आणि चवीपुरतं मीठ.
माझ्या पोळ्या देखील रेडी झालेल्या आहेत आणि आता मी नैवेद्य तयार करते. मी आज स्पेशली तिळाचे लाडू बनवलेले आहेत, तर ह्याची फुल रेसिपी मी थोड्याच दिवसात अपलोड करत आहे. आत्ता सध्या वर्कलोड असल्यामुळे व्हिडिओ एडिट करायला जमत नाही आहे, पण ह्याचे व्हिडिओ नक्की येईल. शॉर्ट्सला तर मी टाकेलच ह्याचे व्हिडिओ. तर खूप छान झाले होते आणि मग आवरून मी निघाले मंदिरात ओवासण्यासाठी. गाईज, तुम्हाला माझी साडी कशी वाटते आहे? मला सरांनी गिफ्ट केलेली आहे. प्लीज मला सांगा की ह्या साडीला काय बोलतात. मला ह्याचं नावच माहिती नाही अजून साडीचं.
ज्ञानेश्वरी. अगं सरक ना. अगं.
तुम्ही येत नाही आता काय मग कसं बोलायचं सांगा बरं लांबनं. तुला दिवस बाळा.
मीच फोन आलाय. केले.
छान छान.
चला मी जातो बाय.
हा, खुश राहा.
मला खुश राहायचं असेल तर हिला इथं ठेवून घ्या.
आम्हाला पण खुश राहायचंय.
अरे बापरे.
सर, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बहुत बहुत धन्यवाद. दे तिळगुळ. फोटो काढायला, रील काढायला म्हणते काय?
गिफ्ट आण इकडं.
मग बघितलं ना गिफ्ट का बिफ्ट आलं.
गिफ्ट देत नाही आणि म्हणे पाया पडायचं.
पहिलं पाया पड माझ्या.
पाया का फिया.
पाया पड पहिलं माझ्या.
पाया का फिया हो तिकडं.
तिकडं.